नमस्कार, पुनमचे स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण बनवतोय मऊ लुसलुशीत आणि जाळीदार इडली सोबत सांबर. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. आपल्याला आदल्या दिवशी 1 वाटी उडीद डाळ आणि 4 वाट्या तांदूळ सेपरेटली धुवून भिजत ठेवायचेत. इथे मी 3 ते 4 पाण्यानं डाळ आणि तांदूळ धुवून भिजवलेत. आदल्या दिवशी सकाळी मी हे भिजत ठेवलंय आणि त्याच दिवशी संध्याकाळी मी हे वाटून घेतलंय आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला इडलीसाठी हे पीठ तयार झाले. यामध्ये आपल्याला फक्त ॲडजस्ट होण्यासाठी थोडंसं पाणी, मीठ आणि सोडा टाकून घ्यायचा आहे. आपलं हे पीठ तयार आहे. आता आपण हे पीठ साईडला ठेवू आणि सांबरची तयारी करून घेऊयात. त्यासाठी मी आधी इथे 1 वाटी डाळ लावून घेते. 1 वाटी तुरीची डाळ मी स्वच्छ धुवून कुकरला 3 शिट्ट्या करून घेणार आहे. आपण इथे तुरीच्या डाळीमध्ये मुगाचीही डाळ टाकून घेऊ शकतो, परंतु मी ते फक्त तुरीचीच डाळ वापरली आहे. 3 ते 4 शिट्ट्या झाल्या आहेत. आता आपल्याला कुकरची सर्व वाफ काढून घ्यायची आहे. आपली डाळ चांगली शिजल्या गेली आहे. जोपर्यंत कुकरची शिट्टी होत होती तोपर्यंत मी आपल्याला सांबरसाठी लागणारी तयारी करून घेतली होती. त्यासाठी मी कांदा, टोमॅटो, बटाटा, वांग, कोथिंबीर वगैरे सर्व कापून घेतलं होतं. आता इथे कढईमध्ये मी 2 ते 3 चमचे तेल टाकून घेतलंय. त्यामध्ये मोहरी, जिरं, लसूण, हिंग आणि कढीपत्त्याची फोडणी करून घेते. त्यातच मी लाल सुक्या मिरच्या टाकून घेतल्या आहेत आणि 2 मोठे बारीक कापून घेतलेले कांदे परतून घेते. आता यामध्ये आपल्याला आलं आणि लसणाची पेस्ट घालून घ्यायची आहे. कांदा छान परतला की आपल्याला यामध्ये बटाटा आणि वांग घालून घ्यायचे आणि थोडंसं मीठ टाकून घ्यायचे, त्यामुळे आपल्या भाज्या पटकन शिजल्या जातील. इथे मी शेवगाची शेंग पण टाकून घेतली होती. आता हे छान भाज्या शिजल्या की आपल्याला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. टोमॅटो शिजायला वेळ लागत नाही, त्यामुळे आपण टोमॅटो नंतर आणि बाकीच्या गोष्टी आधी टाकून घेतल्या होत्या. आता इथे आपल्याला चवीप्रमाणे मीठ, कश्मीरी लाल मिरची पावडर, हळद पावडर, धना पावडर आणि सांबर मसाला टाकून घेतला आहे. हे तेल सुटेपर्यंत छान परतू द्यायचे. आता यामध्ये आपल्याला शिजवलेली सर्व डाळ टाकून घ्यायची आहे आणि गरज असेल त्याप्रमाणे पाणी टाकून घ्यायचे आणि आता आपल्याला एक छान उकळी काढून घ्यायची आहे. उकळी काढल्यानंतर आपल्या सांबरला तरी पण छान आली आहे. आता आपल्याला इथे कोथिंबीर टाकून साईडला करून ठेवायचे. आता आपलं सांबर तयार आहे. आपण इडली बनवून घेऊयात. इथे मी इडलीच्या पिठामध्ये चवीप्रमाणे मीठ आणि अर्धा चमचा सोडा घालून घेतला आहे. स्टीमर मी गरम व्हायला ठेवलं आहे, तोपर्यंत मी इडली पात्राला तेल लावून घेते.
आता आपण ह्या भांड्याला इडलीचं मिश्रण टाकून घेणार आहोत. आणि 5 ते 10 मिनिटे आपल्याला ही इडली स्टीम व्हायला ठेवायची आहे. 5 ते 7 मिनिटामध्ये पण आपली इडली छान स्टीम होते. आपण तांदूळ आदल्या दिवशी खूप चांगल्या प्रकारे धुवून घेतले होते, त्यामुळे आपलं मिश्रण एकदम पांढरं सफेद दिसतंय. आता आपली 5 ते 7 मिनिटात इडली तयार आहे आणि आपली इडली ही खूप सुंदर सॉफ्ट आणि व्हाईट दिसतीये आणि मस्त जाळीदार झाली आहे. तयार आहे आपलं इडली सांबर. आजची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.